नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? आशा करते तुम्ही एकदम स्वस्थ, मस्त आणि खुशाल असाल. प्रत्येकाच्या घरामध्ये एकदम चांगलं व्यवस्थित चालत असेल. बट आज आपण बोलणार आहे आपल्या स्वप्नाविषयी. आपण जे स्वप्न बघितलेले आहे त्यांना पूर्ण करायचं असेल तर आपण काय करावं? हे प्रत्येक लोकांचं स्वप्न आहे. भारतची आबादी खूप, जनसंख्या जी आहे ना खूप जास्त आहे. एकशे चाळीस करोडची आबादीमध्ये प्रत्येकाचं स्वप्न साकार करायसाठी स्वतःला मेहनत करायला लागते आणि ही मेहनतच आपल्याला रंग देते आणि तोच परिणाम आपल्यापाशी येतो आणि तसंच आपले स्वप्न पुरं होतात. मित्रांनो, आज आपण आलेले आहे कमिला दरवाजाला. इथे चार चार रस्ता तुम्हाला पाहायला मिळत आहे. हा कमिला दरवाजा आहे. पूर्ण इथे लोक जे आहेत ना कमवायला येत असतात आणि व्यवसायासाठी येत असतात. प्रत्येकाला काही ना काही जीवनामध्ये करून दाखवायचे आहेत. प्रत्येक लोक तुम्हाला दिसत असेल, पण प्रत्येक लोक जे आहेत ना ते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त आणि फक्त आपल्या स्वप्नांना पूर्ण करायसाठी भागत असतात. आता दुपारचा टाइम झालेला आहे, बारा वाजून गेलेले आहेत आणि त्या टायमाला जेवणाच्या टायमाला इथे लोक दिसत आहे तुम्हाला. आणि गाड्यांची तुम्ही बघू शकता किती लोक तुम्हाला गाड्यामध्ये दिसत आहे. प्रत्येक लोक भागत आहेत कमवायसाठी, पैसेसाठी, कारण की प्रत्येकांना गरज आहे आपले स्वप्न पूर्ण करायचे आणि प्रत्येक लोक हे स्वप्न पूर्ण करायसाठी सुरतला येतात. का? कारण की कपडा इथे स्वस्त मिळतो, चांगला मिळतो आणि हा कपड्याचा व्यवसाय अप्रतिम होतो. करोडो लोकांनी हा व्यवसाय केलेला आहे, चांगला मार्जिन दिलेला आहे, प्रॉफिट मिळलेला आहे. आणि इथे आपण बोलूया पैशाबद्दल की पैसे प्रत्येकांची बेसिक नीड आहे, प्रत्येकांची गरज आहे आणि त्या गरजला फुलफिल करायसाठी लोक भागत असतात, धावत असतात, चालत असतात. आणि जर तुम्ही नोकरी करता करताही बिझनेस करू शकता तर अप्लाय करा. हो, अप्लाय करा. स्क्रीनवर नंबर आहे, तिथे पूर्ण तुम्हाला डिटेल मिळेल. अदरवाईज नक्की तुम्ही स्वतःचा व्यवसाय करा. इथे सुरतला सर्वात मोठं कपडा इंडस्ट्री आलेली आहे. इथे खूप सर्व मार्केट तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. होलसेल मार्केट मी तुम्हाला दाखवते. हे प्रत्येक जिथपर्यंत तुमची नजर जाते हे प्रत्येक होलसेल मार्केट तुम्हाला दिसत आहे. खूप मोठ्या मोठ्या लेवलवर काम होतात. इथे Surat स्टेशन पासून तुम्ही बाहेर निघाले ना तर तुम्हाला काही दुसरं दिसेल का नाही दिसेल, बट कपडा नक्की दिसणार आहे, कारण की कपडा इथे बनवला जात असतो, घडवला जात असतो. म्हणूनच ट्रान्सपोर्टच्या थ्रू तुम्ही बघू शकता, ट्रान्सपोर्टच्या थ्रू हा ट्रे ट्रकनी पार्सल जाते. म्हणूनच जर कपडा इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला यायचा असेल किंवा व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे Surat. Surat हा खूप प्रसिद्ध शहर आहे, सुंदर शहर आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये हिरा आणि कपडा टेक्सटाईल साठी मशहूर आहे. एशियाची सर्वात मोठा जो हब आहे कपड्याचा तो आहे Surat. तुम्ही Surat ला आल्यावर प्रत्येक व्हेरायटी घेऊ शकता, दुकानासाठी, शोरूमसाठी, होलसेलर, डीलर किंवा घरात ना बायका घरी बसून बसूनही हा व्यवसाय करू शकता. म्हणून तुम्ही Surat ला या. आपण आज इथे कमिला दरवाजापाशी आहे, जिथे होलसेल मार्केट आहे. मी तुम्हाला सांगणार आहे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी. समोर बघा बोर्ड लावलेला आहे, Ajmera fashion नंबर तिथे लिखलेला आहे, अदरवाईज स्क्रीनवरही आहे. डायरेक्टली फॅक्टरी मधनं माल घ्यायचा असेल तुम्हाला, कमी बजेट आहे ज्यांच्या, त्यांच्यासाठी बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे का डायरेक्टली फॅक्टरी मधनं माल घ्या. फॅक्टरी मधनं माल घेणार तर तुम्हाला स्वस्त पडणार. स्वस्त माल मिळाल्यावर तुम्ही कस्टमरांनाही जेव्हा देणार ना किंवा विक्री करते तेव्हा तुम्ही दोन रुपये कमीही देऊ विक्री करू शकता, म्हणजे कस्टमरही खुश होऊ शकतो. तसा हा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय प्रत्येक जाग्यावर प्रचंड लेवलवर आहे. बाजारामध्ये तुम्ही जाणार, लोक तुम्हाला कपड्यांची दुकानमध्ये बघायला मिळत असतील, कारण की कपडा सर्वात जास्त विक्री होतो. म्हणून तुम्हाला जर स्वप्न पूर्ण करायचे तर कपडा इंडस्ट्री मध्ये या, स्वतःचा व्यवसाय करा. घरात नाही करू शकता, पार्ट टाइमही करू शकता, फुल टाइमही करू शकता. आमच्यापाशी अजमेरा फॅशनची मी गोष्ट करत आहे, रिटायर्ड आर्मी पर्सन पंचावन्न वर्ष अस्सी वर्ष झालेले आहेत तरी सुद्धा ते व्यवसाय करायला इच्छा करताय, कारण की एक आतमधला मनच स्वप्न पूर्ण करतो. तशीच इच्छा तुम्ही स्वतःमध्ये ठेवत असेल तर तुमच्यासाठी Surat बेस्ट राहणार आहे, जिथे स्वस्त मिळणार आहे, चांगलं मिळणार आहे, कपड्याची क्वालिटीची गॅरंटी देते ती कंपनी आहे Ajmera fashion. तुम्ही या स्वतः बघा, विश्वास करा, त्याच्यानंतर तुम्ही नक्की संपूर्ण कलेक्शन मेंटेन करून व्यवसाय सुरू करा. मित्रांनो, अजमेरा फॅशन बद्दल मी तुम्हाला सांगेल तर हा कमिला दरवाजा आहे. कमिला दरवाजा चार रस्ता आहे आणि समोरच्या बाजूला इथे अजमेरा फॅशनचं जिथे बोर्ड लावलेला आहे, तुम्हाला पाच मिनिट चालायला लागेल, म्हणजे चालत येत असेल तर व्हेकल मध्ये तुम्हाला दोन मिनिट समजा लागेल, एवढा अंतर आहे अजमेरा फॅशनचा. Raghukul Textile Market ला यायचे, गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर Ajmera fashion आहे, जिथे स्वतः छोट्या पायावर काम केलेलं होतं ज्यांनी आणि आज पुढच्या लेवलवर गेलेले आहे. आणि Surat मध्ये सर्वात मोठी कंपनी म्हणजे Ajmera fashion. विश्वास नसेल तर गुगलवर रिसर्च करा Ajmera fashion किंवा Surat चे सर्वात मोठे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी तुम्ही बघू शकता, डिटेल घेऊ शकता किंवा इन्क्वायरी करायचे, स्क्रीनवर नंबर आहे. ट्वेंटी फोर आवर्स कंपनी काम करत आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देते, ट्रान्सपोर्टची फॅसिलिटी देते.
सी आर एमची टीमची फॅसिलिटी तुम्हाला मिळते. तुमच्यापाशी जी एस टी नंबर नसेल तरी काही हरकत नाहीये, तुम्ही आधार कार्डनी पर्चेसिंग करू शकता. पण Aadhaar card, PAN card, voting I D proof काही ना काही नक्की घेऊन या आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करा आणि स्वतःचा व्यवसाय नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनातले प्रश्न असेल कमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्रश्न काही असेल तुम्हाला व्यवसायाबद्दल, Surat बद्दल कमेंट करा. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय maharastra.